आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
घेऊन जाणाऱ्या गुटखा माफियाला पकडल्यानंतर सर्वत्र एकच खळबळ उडाली असून विंचूरसारख्या नाशिकलगत असलेल्या व्यापारी खेड्यातील या गुटखा माफियाला एवढे धाडस कुठून आणि कसे आले असेल? नक्की एवढ्या बिनधास्तपणे लाखो रुपयांचा गुटखा या टोकाकडून त्या टोकाकडे घेऊन जाणे म्हणजे नक्कीच यात मोठमोठ्या हप्तेखोरांचा संबंध असण्यात शंका नाही. मात्र या गुटखा माफियाला अपवाद भेटले ते नांदगाव पोलीस स्टेशनचे दबंग पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी आणि त्यांची टीम, ज्यांच्यापुढे कुठलेही आमिषे चालले नाहीत आणि अखेर गुटखा माफियांना जेरबंद झाले. नांदगाव येथे अवैध गुटखा वाहतूक करताना एक बोलेरो टेम्पो मिळून आला असून बोलेरो टेम्पोमध्ये सोळा लाख एकोणचाळीस हजार रुपये किमतीचा सुगंधी गुटखा व तंबाखू नांदगाव पोलिसांच्या हाती लागले आहे. या घटनेने गुटखा विक्रेत्यांमध्ये व बाळगणाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. नांदगाव पोलिसांनी केलेल्या कामगिरीचे नागरिकांकडून स्वागत होत आहे. दरम्यान नांदगाव पोलिसांनी संशयित आरोपी महेश रमेश आहेर, राहणार पांडुरंग नगर, विंचूर, तालुका निफाड, दुसरा संशयित आरोपी निलेश दीपचंद बोथरा, राहणार पौथनिक पार्क, विंचूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांनी सहा जून रोजी एक पाच वाजता नांदगाव ते साकोरा रस्त्यावर साकोरा शिवारात त्यांना हा टेम्पो हाती लागला आहे. पोलिसांनी चांगली कसरत करून रात्री पकडलेला आहे. दरम्यान मिळालेला माल चोवीस हजार दोनशे रुपये किमतीचा केशरीयुक्त व्ही वन तंबाखूचे अकराशे पुडे, प्रत्येकी पुड्याची किंमत बावीस रुपये किलो. त्यानंतर त्रेसष्ट हजार रुपये किमतीचे व्ही आय तंबाखू एकवीसशे पुडे, प्रत्येकी पुड्याची किंमत तीस रुपये प्रमाणे. त्यानंतर दोन लाख सतरा हजार आठशे रुपये किमतीचे केसरीयुक्त विमल पान मसालाचे बावीसशे पुडे, प्रत्येकी पुड्याची किंमत एकशे अठ्ठ्याण्णव रुपये प्रमाणे. त्यानंतर दहा लाख चोवीस हजार रुपये किमतीचे केसरयुक्त विमल पान मसाल्याचे बावीसशे पुडे, प्रत्येकी पुड्याची किंमत चारशे सत्तर रुपये. त्यानंतर तीन लाख रुपये किमतीचे एक सफेद रंगाची महिंद्रा बोलेरो पिकअप गाडीचा नंबर एम एच एकोणावीस बी एम झिरो आठ तेवीस असे एकूण सोळा लाख एकोणचाळीस हजार रुपये किमतीचा अवैध गुटखा व संशयित आरोपी यांनी सदर बोलेरो गाडीमध्ये विनापरवाना महाराष्ट्र प्रतिबंधित असलेला सुगंधी पान मसाला, सुगंधित तंबाखू असे एकूण सोळा लाख एकोणचाळीस हजार रुपये किमतीचे अवैध गुटखा वाहतूक करताना मिळून आले. म्हणून नांदगाव पोलिसात या संदर्भात गुन्हा दाखल झाला आहे. घटनेचा तपास पोलीस निरीक्षक Pritam Chaudhari, P S I Santosh Bahakar, police हवालदार मोरे व दत्तात्रय सोनवणे हे करत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने, नांदगाव.